नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Crazy DakSwee. आज मी बनवला आहे कोथिंबीर वडी. याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. यामध्ये बेसन ॲड करून घ्यायचे आहे.
बेसन घेतलंय.
यामध्ये आता मसाले ॲड करून घ्यायचे आहे. त्यासाठी लागणार आहे 1 चमचा हळद,
1 चमचा हळद, लाल तिखट मसाला, थोडंसं हिंग, इथे मी थोडंसं आहे ना ओवा घेतलाय, ओवा टाकते याच्यामध्ये. आणि आले लसणाची पेस्ट, आणि चवीनुसार मीठ. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी हे. आता याच्यामध्ये ना पाणी टाकते मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, प्लेट आहे ना, आता मी तेलाने ना जरासं तेलाचा हात लावून घेते प्लेटवरती. कडेने व्यवस्थित आहे ना ह्याला तेल लावून घ्यायचं आपल्याला. आणि हे बॅटर आहे ना व्यवस्थित एकदम मिक्स करून आहे ना हे बॅटर पूर्ण इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि एकदा याला ना टॅप टॅप करून घेते. इथे मी आहे ना पाणी गरम करायला ठेवलं आहे.
15 ते 20 मिनटं आता मी इथे हे शिजवून घेणार आहे. व्यवस्थित वाफवून घ्यायचं आपल्याला.
15 ते 20 मिनिटांनंतर चेक करून घ्यायचे आहे. बघू शकता हे रेडी झालेलं आहे. थोडं थंड झाल्यावर हे आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे.
झालेलं आहे.
बघू शकता कट करून झालेले आहेत. याला आता डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. बघू शकता कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.